मंडळी, गावची भन्नाट चव या चॅनलमध्ये स्वागत. आपण एक धनगरवाडे आलेलो आहे आणि तिथं एक आपण छोटीशी चिकन पार्टी ठेवलेली आहे. हे बघा, आता आपण त्यांच्या मेंढ्या बघा, ते मेंढर आलेले आहे. त्यांनी आता ते वाघरीमध्ये घातलेले आहे. तेव्हा त्यांच्या शेळ्या आहे, काही मेंढर आहे ते फिरताय, काही आता काही मेंढ्यांना त्यांनी औषध पाजलेले आहे. हे बघा, अशा प्रकारचं मेंढ्या आहे त्यांच्या. आपण त्यांचा एक व्हिडिओ तुम्हाला अगोदर दाखवलाच होता. हे बघा, शेळ्यांना बांधलं जातं आणि मेंढरांना काही बांधलं जात नाही, कारण शेळ्या जास्त फिरतात त्याच्यामुळं. हे बघा, अशा प्रकारे मेंढर. हे बघा, इकडे असं एक शेतात बसले ते, इथं आसपास कुठं लाईट नाही. हे असं त्यांचं अतिशय <clears throat> मेहनतीचं काम आहे आणि अतिशय रिस्की काम आहे, कारण रात्रीचं इच्छू काटा काही येण्याची शक्यता असते. तसंच ते खाली याच्यावरच मा <clears throat> याच्यावरच झोपतात, जमिनीवरच झोपतात. हे बघा, हे बघा, काही मेंढरं आहे त्यांच्यासाठी त्यांनी धान्य ठेवलेलं आहे, ते धान्य खात आहे. हे बघा, टग्गर येतो, त्याला गहू चारता येते. आता आपण इथे एक अशी छोटीशी पार्टी करणार आहे. हे बघ, ते अगोदर पार्टीच्या अगोदर पूर्वतयारी चालू आहे त्यांची. हे बघ, आलं ठेचून आलं ठेचायचं काम चालू आहे. आहे त्या वस्तू आहे त्या वस्तूमध्ये कसं व्यवस्थित जीवन जगता येईल एक आदर्श उदाहरण आहे. मावशी, आपलं नाव काय?
मीराबाई पोपट वाघ.
बरं, किती वर्षापासून येता तुम्ही इकडे दखनात?
मस्त दिवसापासून येतो ना.
हा, पण मग पाच दहा वर्ष झाले का तुम्हाला यायला?
मस्त दहा पंधरा वर्ष झाले.
दहा पंधरा वर्ष झाले का?
हा.
आणि आतापर्यंत तुम्हाला कधी वाघ बीर काही चोर बीर कधी काही भीती वाटली का?
मग भीती वाटते तर मग.
बरं, म्हणजे तळ हातावर शिर घेऊन राहता बा तुम्ही, म्हणजे कुठलंच काम सोपं नाही बा.
मग कुठलं सोपं नाही, कोणतंच नाही.
हे बघा, आता ते चुल्यावरती आता चिकन करणार आहे ते त्यांनी. आता ते चिकन किती आणलेले ते बी दाखवू आपण, काय काय मसाले टाकणार आहे ते बी दाखवू आपण. हे बघा, आता दीड किलो चिकन आणलं होतं त्यांनी आणि ते चिकन आता तीन पाणी स्वच्छ धुवून घेत आहे. हे बघ, त्यांच्याकडे पितळेची कडे, म्हणजे जुने भांड्यांचा वापर चांगल्या प्रकारे करता येते अजून बी. आणि आहे त्या आहे त्या परिस्थितीमध्ये आहे त्या वस्तूमध्ये कसं बनवता येतील भाजी ते आता बनवता. हे बघ, खलबत्ता खलबत्ता नाही तर त्यांच्याकडे त्यांनी कांदा ग्लासमध्ये कुटून घेतलेला आहे आणि तो कांदा आता ते फ्राय करतोय. हे बघ, दोन मोठे कांदे ते फ्राय करून घेतले, त्यात जिरं टाकलेलं आहे. आता जिरं आणि कांदा व्यवस्थित फ्राय करून घेत आहे, लाल करून घेत आहे. हे बघ, आता त्यांनी ग घरगुती काळा मसाला दोन मोठे चमचे घेत दोन मोठे चमचे टाकलेले, मीठ टाकलेले, चिकन मसाला टाकलेला आहे, धना पावडर टाकलेले. तेव्हा तिकडे कांदा फ्राय करता येते. आता ते कांदा फ्राय झाल्यानंतर ते मसाले व्यवस्थित फ्राय करून घेत आहे त्याच्यामध्ये. हे बघा, थोडीशी हळद टाकताय. आणि एक असं ते त्यांच्याकडे जो चमचा आहे ते दोन चमचे असे मोठे ते पळी भरून तेल घेतले, त्या ते फ्राय करून घेत आहे. चांगले लाल करून घेतलेले आणि त्याच्यामध्ये आता चिकन टाकून ते चिकन व्यवस्थित हलवून घेत आहे.
कुठल्याही प्रकारचं मिक्सर नाही, काय ग्राइंडर नाही, खलबत्ता सुद्धा ते ग्लासमध्येच ते सगळं चेचून घेत आहे. हे बघा आता चिकन हलवून घेत आहे मावशी चांगल्या प्रकारे. नाही काहीच नाही. ताट ठेवत आहे, कुठल्या प्रकारचं पाणी टाकलेलं नाही आणि ते आता चिकन अंगचंच पाणी सोडल. हे बघा आता चिकनमध्ये आता ते थोडंसं पाणी टाकून घेता येते मावशी. <coughs> थोडंसं झाकण ठेवून त्यांनी ते उकडून घेतलं होतं. आता <coughs> हे बघा त्याला कशी तरी आली. आता परत झाकण ठेवून घेता येते. चार चमचे असे मोठे चमचे कणी घेतलेली आहे आणि त्या कणीमध्ये पाणी टाकून ते चिकनमध्ये आता आपण ते कणीचं ते मावशी टाकता येते म्हणून मी दाखवतो. हे बघ कणीचं पाणी करून त्यात टाकताय. हे चांगल्या प्रकारे चिकन आता हलवून घेत आहे व्यवस्थित. अशा प्रकारचे चार चमचे कणी घेतलेली होती त्यांनी. हां ही बघा भाजी आता शिजलेली आहे. शिजली ना दादा?
हो, भाजी.
भाजी शिजलेली आहे, चांगल्या प्रकारची ती भाजी शिजलेली आहे. आणि जे आहे त्या साधनाचाच उपयोग करून कुठल्या प्रकारचं मिक्सर नाही काही नाही, आहे त्याच पद्धतीने साध्या आपला ग्लास ग्लासचा खलाचा वापर करून केलेला आहे. हे बघा कशी तरी आलेली आहे बघा. आणि पितळाच्या कढईत भाजी त्यांनी केलेली आहे, कुठल्या प्रकारचं स्टीलचं नाही काही नाही भांडे. ठीक आहे, आता आपण ती भाजी वाटून घेऊ आणि बसून जेवायला. पोपटरावांच्या धनगरवाड्यावर आलो होतो, त्यांनी अशी छोटीशी आपल्यासाठी पार्टी ठेवली होती. हे बघा आता आम्ही ते खाऊन बघतो चिकन कसं बनवलं आहे ते मावशीने. हे बघा तरी कशी आलेली आहे, अतिशय कमी मसाल्यात स्वादिष्ट असं चिकन केलेलं आहे. आणि कसं शिजलं ते बी खाऊन दाखवतो तुम्हाला.
कसं करत.
अतिशय कमी मसाल्यात एकदम स्वादिष्ट असं चिकन बनले. तुम्हाला थोडासा रस्सा पिऊन दाखवतो मी. तिखट नाही, एकदम मीडियम तिखट आहे. अशा प्रकारची एक रेसिपी तुम्ही जरूर करून बघा. आणि अशा रात्रीच्या अंधारात ग्रामीण भागात आला तर तुम्हाला एखादा जर वाडा जर भेटला, त्यांच्या वाड्यावर जा, थोडासा त्यांच्यामध्ये वेळ द्या आणि थोडीशी ग्रामीण भागाची संस्कृतीची झलक बघा. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार.